नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात पुन्हा थंडी वाढली आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह वाढल्याने राज्यातील बहुतांशी भागात गारठा पुन्हा वाढू लागलाय. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका जास्त जाणवतोय. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात हंगामातील सर्वात कमी चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात आणखी थंडी वाढण्याचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. पश्चिमेकडून वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांमुळे देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाका कायम आहे. आज हरियाणातील हिसार आणि राजस्थानमधील चुरू येथे चार पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यातील धुळे येथील कृषी महाविद्यालयात देशातील सर्वात कमी चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हे तापमान चालू हंगामातील सर्वात निचांकी ठरले. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. तर जळगाव येथे आठ पूर्णांक सात अंश सेल्सिअस आणि नंदुरबार येथे नऊ पूर्णांक सात अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. विषुववृत्तीय हिंद महासागर आणि आग्नेय बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्र आणखी ठळक झाले आहे. हे ठळक कमी दाब क्षेत्र नैऋत्य बंगालच्या उपसागरात होते. ही प्रणाली तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याकडे येण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहे. हे होताच आपलं हवामान बुलेटिन. रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.